सर्दी खोकला झालाय, घसा बसलाय तर ही वडी एकदा करून बघा. दिसायला तर मस्त दिसतीये, अशी छान खुटखुटीत होते आणि करायला तर एकदम सोपी आहे. अहो, ही आपलीच पारंपरिक रेसिपी आहे. तर नमस्कार यूट्यूबकर, स्वातीच्या स्वयंपाकघरात आज आपण करतोय आपल्याच आजी पणजीनं शिकवलेली आलेपाक वडी. करायला तर एकदम सोपी आहे बरं का. बऱ्याच जणांना वाटतं की ते पाक वगैरे असेल तर खूप अवघड पडतं, असं काही नाही आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेलं प्रमाण आणि टायमिंग जर तुम्ही वापरलत ना तर अगदी पहिल्या प्रयत्नात उत्तम आलेपाक वडी तुम्ही करू शकाल. चला तर मग करूया. आलेपाक वडी करण्यासाठी आलं पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलं. आल्याला माती भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे आलं स्वच्छ धुवून घेतलं, कोरडं केलं आणि त्याची सालं काढून घेतली. त्याचे बारीक तुकडे करून घेतले आणि मिक्सरवर आलं वाटून घेतलं. आलं वाटताना त्याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात नाही घालायचं, नुसतं आलं वाटून घेतलेलं आहे. तर आता इथं साधारण अर्धी वाटी हे आलं बारीक झालेलं आहे. तर आलेपाक करण्यासाठी आल्याच्या दुप्पट साखरेचं प्रमाण घ्यायचं. तर आता इथं अर्धे वाटी आलं आहे, तर मी एक वाटी गच्च भरून साखर घातली आहे. तर मी साखरेचाच आलेपाक करते, कारण आलं हे आधीच उष्ण असतं आणि गूळ घातल्यानंतर अजूनच उष्ण प्रमाण होईल, म्हणून साखरेचा आलेपाक केला आहे. तर साखर आणि आलं इथं छान 15 ते 20 मिनटं मिश्रण मी ढवळत ठेवलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता असं हलकं हलकं होऊन फेसाळल्यासारखं होत आहे आणि कडेला साखर सुटू लागलेली आहे. 15 ते 20 मिनिटात ही वडी तयार होते. आता वडी थापण्यासाठी ताटलीला तूप लावून घेतलं आणि साधारण कोमट असतानाच हे मिश्रण काढून घेतलं आणि लगेच वडी थापून घेतली. तर मी उलथन्यानेच इथं वडी थापते, तुम्ही वाटीला तूप लावून सुद्धा वडी थापू शकता. आता वडी थापताना पहिल्यांदा आपल्याला ह्याचा कलर जरा लगेच थोडासा काळसर वाटतोय, पण थंड झाल्यानंतर साखरेमुळं ह्याला कलर बदलतो आणि पांढरट कलर येतो. वडी दिसायला सुद्धा खूप छान दिसते. अगदी छोट्या छोट्या वड्या काढून घ्यायच्या आहेत, कारण आलं हे उष्ण असतं, अतिप्रमाणात सुद्धा खाणं चालत नाही, म्हणून अगदी एखादी वडी आपण 1 ते 2 वडी रोज खाऊ शकतो. सर्दी खोकल्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही आलेपाक वडी आहे. चहामध्ये सुद्धा आपण एखादी वडी टाकू शकतो, चहाला सुद्धा छान टेस्ट येते. प्रवासात सुद्धा नेण्यासाठी आलेपाक वडी खूप उपयुक्त आहे. लहान मुलांना जर द्यायची असेल तर अर्धी वडी देऊ शकता. हे बघा, मी तुम्हाला एक वडी मोडून दाखवते, किती छान खुटखुटीत एकदम वडी झालेली आहे. तर तुम्हाला आवडली का? तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि काय मग मंडळी, तुम्ही कधी करताय ही आलेपाक वडी? तुम्ही नक्की करून बघा.